मित्रांनो, आज पेडगाव येथे एक आदत एक बैल हे महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात मोठं मैदान पार पडलं आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तो गिरवीकरांचा बाजीराव आणि त्याच्या जोडीला पळाला करंजेपुलकरांचा बाजी. दादा नमस्कार, काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
नमस्कार. मैदान एकदम अं, म्हणजे रितसर आणि रास्त मैदान झालं. नामांकित महाराष्ट्रातील सगळे नामांकित बैल या मैदानात आले होते आणि मैदान अतिशय छान झालं.
आज बाजीरावचा आणि करंजेपुलच्या बाजीचा पैरा झालेला, कसं काय नियोजन झालेलं पैऱ्याचं?
आरडगावचे आपले दाजी प्रतीक गोष्टे त्यांनी हे नियोजन केलं होतं आणि गाडी एकदम चांगली पळाली. महाराष्ट्रातील नामांकित बैल आहे करंजेपूलचा बाजी, त्याच्याबरोबर पळायला मिळालं आज आणि गाडी उत्तमरित्या चांगल्या अं, मोरा ड्रायव्हर यांनी चांगली गाडी पळवली आणि गाडी चौथ्या क्रमांकाचा मानकरी.
गाडीला आज तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेल ना, कारण गट आणि सेमीला सुद्धा टॉपच्याच गाड्या होत्या.
हो. हो.
बर,
स- घे.
मोरा ड्रायव्हरच्या ह्याच्याबद्दल काय सांगताल, कशी मारली गाडी आज?
अं, या क्षेत्रात मी बरेच ड्रायव्हर बघितले, पण म्हणजे अं, पहिल्या दिवशी ज्यावेळी मोराने फायनलला गाडी आमची हाणली अं, चोराड्यामध्ये, त्यावेळीच मी सागरमधने लेंगरे यांना सांगितलं की आपल्या गाडीवरती मोरा हा म्हणजे फिक्स करून ठेवू बाजीसाठी. म्हणजे प्रामाणिक आणि एकदम शांत आणि चांगला मुलगा मी पहिल्यांदा ह्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर बघितला.
आज आता कसं आहे की शर्यतीचा बैल मैदानात आणताना आपल्याला भरपूर सहकारी लागतात आणि तुमचे भरपूर सहकारी या मैदानात आले, त्यांच्याबद्दल काय सांगताल?
सहकार्यांबद्दल बोलायला एवढं कमीच आहे, हे सगळं श्रेय त्यांचंच आहे. म्हणजे त्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे, त्याच्यामुळे तर आज हे सगळ्या गोष्टी साध्य होत्यात.
आज आपली चिठ्ठी कोणत्या नावानं होती?
आज आपली चिठ्ठी आई तुळजा भवानी प्रसन्न जम्या ग्रुप आरडगाव थैमान ग्रुप साखरवाडी या नावावर होती.
ग्रुप भरपूर मोठा आहे.
हो, त्याच नावावरती आपली चिठ्ठी असते.
बरं, आज जो करंजेपुलचा बाजी पळाला त्याच्याबद्दल काय सांगताल?
कं करंजेपूलच्या बाजीबद्दल बोलायला एवढं कमीच आहे. महाराष्ट्रातील एक नंबरचा बैल आहे तो आणि गेले चार पाच वर्ष झालं तो महाराष्ट्र गाजवतोय. बिनजोडमध्ये असेल, तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये असेल, अं, तो एक नंबरचाच बैल आहे.
चालेल. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मोरा ड्रायव्हर आंबेगाव.
बर, आज तुम्ही बाजीराव आणि बाजीची गाडी मारली, काय वैशिष्ट्य जाणवलं तुम्हाला?
ही गाडी म्हणजे एक टाक गाडी पळाली, खालनं वर एक नंबर स्पीड लागली.
आता तुम्ही आजपर्यंत भरपूर बैलांच्या गाड्यांवर बसलाय, तर ह्या गाडीचं असं वेगळं पण काय जाणवते?
हो. ही गाडी म्हणजे खाल्लं स्पीड कमी आहे, पण पुढलं रान भरपूर जाते. पुढे निकालात गाडी घडवून त्यामध्ये घडवते सगळे.
आणि बाजीराव बद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बाजी काय त्या दिवशी चोराडच्या मैदानात हाणला, तेव्हाच बघितलं वासरात स्पीड, तेव्हाच काय ते स्पीड एकसारखं.
मित्रांनो, आज बाजीरावची वैभव शेठ यांनी ज्यांच्याकडून खरेदी केलेली आहे ते कैलासवासी नानासाहेब मुळे यांचे पुतणे गणपत मुळे आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्कार, आज तुम्ही बाजीरावचं मैदान बघायला स्वतः इथं हजर झाला,
नमस्कार. हो, स्वतः दुपारी गट निघाला का त्यानंतर आम्ही हल्लो, तिथं दुपारी पोचलो.
काय बाजीरावचं आज पळणं तुम्हाला बघून काय वाटतंय?
बाजीराव पहिल्यापासूनच चांगला पोहतोय. आज हिंद केसरी बैलाच्या गळ्यात पळाला, एक नंबर मध्ये बाजीराव पळाला.
तुम्ही ज्यावेळेस विकला त्यावेळेस तो जवळपास चौदा पंधरा महिन्याचा होता.
हो.
आता त्याच्या तुमच्याकडे असताना त्याने एक तीन चार मैदानं केलेली आणि त्यावेळेसचा पळ आणि आत्ताचा पळ असं काय तुम्हाला वेगळं पण वाटतंय काय?
याचा पळ जसं वय वाढेल तसं जास्त पळणार. आतापेक्षा दात लावल्यानंतर अजून पळणार, म्हणजे जसं वय होईल तसं जास्त स्पीड बीड धरत जाणार.
चालेल दादा, धन्यवाद. मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत प्रतीक भोईटे, ज्यांनी आज बाजीराव आणि बाजीच्या पायऱ्याचं नियोजन केलेलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज तुम्ही बाजीरावला करंजेपूलच्या बाजीचाच म्हणजे पायरा द्यायचं कसं काय नियोजन केलं?
नाही, आपले प्रशांत भाई आहेत करंजेपूलचे, त्यांचा रात्री फोन आलेला की आपली गाडी हाणायची का, त्यांना म्हणलं हाणू.
आता तुम्हाला बाजीरावचा पळ माहिती, मग पायरा शोधताना तुम्ही कशा टाईपचा बैल शोधता?
हम्म. बैल दोन्ही खांदी बाहेरचा शोधतोय त्याला. बाजीराव तर काय पळतोयस, बाजीरावला जरा स्पीड स्पीडचे बैल घालायला चाललंय आता नियोजन.
बर, आता इथून पुढचं नियोजन बाजीरावचं आपल्याला कधी बघायला मिळू शकतं?
आता एक फलटणचं पंचवीस तारखेचं मैदान आहे, तिथे नियोजन चाललंय करायचं.
बर, चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण इथं पेडगावच्या मैदानात आलोय. इथं एक आदत एक बैल हे भारतातलं सर्वात मोठं मैदान पार पडलं आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी आहे करंजेपूलचा बाजी.
हे लाली समीर.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज जे मैदान पार पडलं काय सांगाल त्याच्याबद्दल?
एकदम उत्कृष्टरित्या मैदान पार पडलं, चांगला उजेडात फायनल झाला, अतिशय सुंदर आणि पारदर्शक मैदान झालं.
बरं, आज तुमच्या बाजीच्या जोडीला गिरवीकरांचा बाजीराव पळाला.
हो, छोटा बाजीराव.
हा, गाडीला ड्रायव्हर कोण बसलेला?
गाडीला नागो ड्रायव्हर होता.
मोरा.
हा, मोरा ड्रायव्हर.
बर, मोरा ड्रायव्हर बद्दल काय सांगचाल?
काय गाडी चांगली मोरा ड्रायव्हरनं हाणली, एक नंबर गाडी पळाली, एकदम अतिशय सुंदर. म्हणजे एक वर्षातनं बैल आमचा वर्षभर बसून होता, त्यातनं मी दोन मैदान केली, तिसऱ्या मैदानात बैल गुलालात राहिला.
बर, आता हा कितव्या दिवसानंतर बाजीचा गुलाल आहे?
बाजीचा हा एक वर्ष झालं बैल आमचा आजारपणात होता, एक वर्ष झालं बैल बसून होता, एका वर्षातनं बैल कव्हर करत आणला, कव्हर झाल्यानंतर तिसऱ्या मैदानातच बैलानं आम्हाला गुलालात ठेवलं.
बर, का काय झालेलं बाजीला नेमकं?
बैलाचा थोडा पायाचा प्रॉब्लेम होता, बैलाचा हा पायाचा प्रॉब्लेम होता.
पायाचा प्रॉब्लेम होता. मग कुठं ट्रीटमेंट घेतली त्याची?
कुठं नाही असंच कर क- कराडला जाऊन सगळी स्टेटमेंट किंवा घरगुती उपचारावर बैल कव्हर केला आम्ही बऱ्यापैकी.
बर, बाजीचा हा कितवा गुलाल म्हणायचा?
आता गुलालाची गिनती नाही, पण बैल आजारपणातनं बरा झाल्यापासून आता दुसऱ्या मैदानात बैल राहिला गुलालातच लगेच.
दुसऱ्या मैदानातच लगेच गुलालात आलेला आहे.
हो हो शंभर.
बर, आज बाजीच्या जोडीला जो बाजीराव पळाला तो आदत आहे, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
हो, आदत आहे. वासरू खरंच पळते, म्हणजे वासरू खूप छान पळालं, म्हणजे अतिशय सुंदर गाडी पळाली. घरची गाडी असल्या का आमची गाडी पळाली आणि अतिशय चांगली गाडी पळाली.
आजच्या ह्या पैऱ्याचं नियोजन कसं काय झालं? कोण कोण?
आमच्या भैया रिटेंनी हे नियोजन केलं ना, अतिशय सुंदर नियोजन केलं मोनीश शेट आणि भैया रिटेंनी.
बर, आता बाजीला आजचं मैदान झाल्यावर साधारण किती दिवसाच्या गॅपनं परत आपल्याला बघायला मिळेल?
बैलाचं सगळं सिच्युएशन बघून बैल काढावा लागतो. थोडस बैलाचं काय पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे बैल कधी पाय काढतो, बैलाची सगळी सिच्युएशन बैल घरी गेल्यानंतर पूर्णपणे कव्हर होईल ना तेव्हाच बैलाचं पुढचं नियोजन केलं जातं.
बर, आता तुम्ही जसं सांगितलं की जवळपास एक वर्षानंतर त्याचा गुलाल झालाय, म्हणजे एक थोडासा आपल्याला सेटबॅक बसलेला, त्यावेळेस काय काय तुमची मनस्थिती कशी होती आणि तुम्ही बाजीला काय केलं त्यावेळेस?
हो हो. लोक म्हणली संपला, लोकांनी असा विचार केला की आता हा बैल संपला, पण तो संपणाऱ्यातला नाही.
हा,
ह्याने करून दाखवला आज.
करून दाखवला.
हो, करून दाखवला.
बरं, ह्या ह्याच्यातनं कमबॅक करताना काय काय गोष्टी कराव्या लागल्या?
लय अडचणी आल्या कमबॅक करण्यासाठी, लय म्हणजे लय कष्टाची परीक्षा असते ना, ती परीक्षा बघूनच आम्ही वर चढलेलो आहे. लय कष्ट घेतल्यात बैलाला इथपर्यंत पोहोचवायचं म्हटलं ना तर आमच्या पूर्ण टीमनं लय कष्ट घेतलेले.
आणि आज तुमचे भरपूर सहकारी आलेत, काय सांगचाल या सहकार्यांबद्दल?
हो, आमचे भरपूर सहकार म्हणजे चिलेवाडीची आणि करंजेपूलची ही आमची एक टीम आहे. अख्ख्या टीमनं मेहनत घेतली आहे आणि हे आज मेहनतीचं फळ आम्हाला शंभर टक्के मिळाले.
बरं, आज अं, आता बाजीचं नियोजन तुम्ही रोज कशा पद्धतीनं करताय?
रोजची रोज बैलाला काय होतं, बैलाचा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे बैलाला वेळेत बघावं लागतं. पाय जर धरला बैलानंतर बैलाला गरम पाण्यानं सारखं धुवायला लागतो, शेक द्यावा लागतो आणि वेळेत त्याचा रतीब बितीब वेळच्या वेळेस द्यावा लागतो. ऐन वेळेत रतीब ठेवला ना तर बैल रतीबाकडे बघत सुद्धा नाही, बघत सुद्धा नाही.
बघत सुद्धा नाही.
त्याच्या टायमिंगलाच हो, बैल आता मैदानावर बैल लेट झाला ना तर बैल उद्या सकाळी बी रतीब खात नाही, आज बी खात नाही.
ते टाइमलाच खाणार म्हणजे.
उद्या संध्याकाळी बैलाला टायमिंगला रतीब मिळतो, त्यावेळेसच बैल रतीब.
बरं, आता आजारपणात नाही निघालाय, त्याचं रोजचा व्यायाम वगैरे कशा पद्धतीने घेताय?
रोज बैलाला बाहेर काढायचं, बैल रोजची रोज चालवून आणावं लागतं. आमचे मित्र आहेत बाळू गायकवाड, नवनाथ आणि लालू, हे रोजची रोज बैलासाठी येतात शेडवरती, बैलाला चालवून आणते आमची टीम.
बर,
बैल रोजची रोज व्यायाम द्यावा लागतो. पायाचा थोडस पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे आता थोडस थोडे दिवस आहे मेहनत आणि ती घ्यावी लागणार आहे आम्हाला.
पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला पोहण पोहणी वगैरे कधी असते काय?
पोहणी वगैरे काही नाही, बैलाला पोहणी द्यायची नाही असं हो हो,
फक्त चालवणं हाच रोजचा व्यायाम आहे. चालेल दादा, आगामी सर्व मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.